शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं हे 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे, हे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. दोन्ही मॉडेल कशा प्रकारे चालत आहेत, यामध्ये कशा प्रकारे हे गवत काढतंय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. आपली दोन्ही मॉडेल 2 स्ट्रोक मॉडेल आहे, 4 स्ट्रोक मॉडेल आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा गवत असू, तण असू, लवाळ असू, टिकली असू, या सर्व जे तण आहे ते तण आपण या मिनी विडरच्या मदतीने आपण सहजरित्या काढू शकतो. हे बघू शकता आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल, हे बघू शकता लगेच चालू, लगेच चालू. इकडे बघू शकता आपलं 2 स्ट्रोकचं मॉडेल, एका दणक्यात एकदा रिकॉईल वडला की मशीन चालू. शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं 4 स्ट्रोक मॉडेल. 4 स्ट्रोक मॉडेल कसं चालतंय लाईव्ह डेमो बघा, कशा प्रकारे आपला रोटर फिरतोय. कुठलाही गवत असू, तण असू, लवाळ असू, टिकली असू, कुठल्याही गवताला माती मोल करून टाकणार आपलं हे मशीन Agrineer 4 stroke mini weeder. शेतकरी मित्रांनो, आपण जे दाखवतो तेच आपण विकतो. शेतकरी मित्रांनो, नाद करते काय, बघतो काय, कसं आहे कसं आहे कसं आहे. शेतकरी मित्रांनो, याचं डीप सुद्धा मी दाखवलं, कशा प्रकारे आपला रोटर डीप मध्ये जातोय, याचं लाईव्ह प्रात्यक्षिक, आपले कार्बाईडचे रोटर आहेत कशा प्रकारे काम करतात याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दिलं. हे बघू शकता, हे बघा, हे बघा कसं आहे, 18 इंच. आपण जे बोलतो तेच आपण विकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जे बोलतो तेच आपण विकतो. शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनेरचा मिनी विडर किती पॉवरफुल आहे याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे बघू शकता. 8 इंचापर्यंत आपली खोलपर्यंत डीप गेलेला आहे, जो की आपला 7 HP चा पॉवर विडर जातो त्याप्रमाणे आपला मिनी विडर सुद्धा 8 इंचापर्यंत खोलवर जातोय. त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला मी दिलं. हे बघू शकता की मातीला सुद्धा या गवताला माती मोल केलेला आहे. हे बघू शकता की ही माती पूर्ण या गवताला बघू शकता, हे गवत, हे बघा हे गवत. शेतकरी मित्रांनो, किंमत किंमत शेतकरी मित्रांनो किंमत सुद्धा सांगणार आहे, वेळ न घालवता व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आता पावसाळा झाला, पेरणी सुद्धा झाली आणि आता शेतामध्ये आलेला आहे तण आणि हे तण बघून आपल्या शेतकरी बांधवांना आलेलं आहे टेन्शन. तर टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण आपल्या ॲग्रीनेर कंपनीने आणलेला आहे तण काढणारा मिनी विडर. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या सहाय्याने आपण कमीत कमी 12 इंच, जास्तीत जास्त 18 इंच यामध्ये असणारा तण सहजरित्या काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, एवढंच नाही तर या मशीनच्या मदतीने 3 इंचापर्यंत खोलवर सुद्धा आपण जाऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता कोणत्याही प्रकारचं तण असू, गवत असू, लवाळ असू, टिकली असू, कोणत्याही प्रकारचं तण आपण काढू शकतो Agrineer Mini Weederच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या मशीनची किंमत, या मशीन चालू कशी करायची, मशीन कशी चालते, त्याचा लाईव्ह डेमो, या सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला आणि ऐकायला सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन मॉडेल आहेत, 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोक. या दोन्ही मॉडेलचा लाईव्ह डेमो, त्याची किंमत, शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होतो, कशा प्रकारे गवत काढते, 3 इंचापर्यंत खोल जाते का, 18 इंच पर्यंत रोटर आहे का, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, किंमत सुद्धा सांगणार आहे, वेळ न घालवता व्हिडिओ नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया आपल्या या मशीन विषयी. शेतकरी मित्रांनो, हे आपलं 2 स्ट्रोकचं इंजिन आहे. तुम्ही बघू शकता, हे 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे. या मॉडेलला आपण रिकॉइल स्टार्टरची अटॅचमेंट दिलेली आहे चालू करण्यासाठी. यामध्ये चोक सिस्टीम दिलेली आहे, एअर बबल सुद्धा दिलेला आहे आपली एअर काढण्यासाठी. बघू शकता, आपला जापनीज टेक्नॉलॉजीचा एअर फिल्टर दिलेला आहे. 2 स्ट्रोक इंजिन म्हणलं की थोडंसं फायरिंग जास्त असतं, पण ताकद जास्त असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आपलं 2 स्ट्रोकचं मॉडेल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेलं आहे. हे बघू शकता, हे आपलं फ्युएल टँक. 2 स्ट्रोक इंजिन म्हणलं की यामध्ये पेट्रोल आणि 2T oil एकत्र टाकायला लागतं. यामध्ये एका लिटरला 40 ml 2T oil टाकावं लागतं. यामध्ये बघू शकता, हे फ्युएल टँक आहे. यामध्ये आपण पेट्रोल सुद्धा टाकलं आहे, सोबत तुम्हाला 2T oil जे की आपल्या कोणत्याही पेट्रोल पंपावर भेटतं, हे 2T oil आपल्याला मिक्स करून आपल्याला ह्या 2 स्ट्रोक इंजिन मध्ये टाकायचं आहे. यामध्ये मशीन तुम्हाला मी चालू करून दाखवतो. बघू शकता की अशा प्रकारे रिकॉइलचे अटॅचमेंट दिले आहे. इकडे थोडासा ऍक्सिलेटर थोडा वाढवायचा आहे, चोक सिस्टीम आपण प्रोव्हाइड केली आहे इथं, आणि रिकॉइलनं आपल्याला मशीन ओढायचं आहे. बघू शकता की आपलं मशीन चालू झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपलं 2 स्ट्रोक इंजिन कसं आहे, चालू करायला अतिशय सोपं आहे. त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला. रोटरचं स्पीड सुद्धा बघू शकता. याच्या मदतीने आपण कोणत्याही प्रकारचा गवत, तण, लवाळा, टिकली काही असो, या मशीनच्या सहाय्याने आपण सहजरित्या काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता 2 स्ट्रोक झालं, आता तुम्हाला दाखवायचंय मला 4 स्ट्रोक. तर आता 4 स्ट्रोकचं सुद्धा माहिती देतो. हे सुद्धा बघू शकता की आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. सेम आपलं 2 स्ट्रोक सारखं डिझाईन केलेलं आहे. यामध्ये बघू शकता रिकॉइल स्टार्टरचे अटॅचमेंट, यामध्ये आपला चोक सिस्टीम प्रोव्हाइड केलेलं आहे, एअर बबल दिलेला आहे एअर काढण्यासाठी, जापनीज टेक्नॉलॉजीचा एअर फिल्टर दिलेला आहे. 4 स्ट्रोक मध्ये काय फरक असतो, तर आपलं जे पेट्रोल आणि जे ऑइल आहे ते आपल्याला सेपरेट टाकायला लागतं. यामध्ये बघू शकता की आपलं हे पेट्रोल आहे आणि इकडे ऑइल टाकण्यासाठी हा नॉब दिलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ऑइल टाकायचं आहे. यामध्ये बघू शकता यामध्ये आपल्याला 100 ml आपल्याला ऑइल टाकायचं आहे. यामध्ये बघू शकता, यामध्ये आपण ऑइल टाकायचं आहे आणि इकडे आपला पेट्रोल टाकायचं. रिक्वायर स्टार्टरची अटॅचमेंट दिली आहे. बाकी सगळं सेम, बाकी सगळं टू स्ट्रोक सारखं सेम आहे. यामध्ये फक्त ऑइल आणि पेट्रोल या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळं आपल्याला टाकावं लागतं. यामध्ये आपल्याला ऑइल जर टाकलं तर त्यामध्ये हे फ्युएलच्या टँकमध्ये फक्त आपल्याला पेट्रोल टाकायचं. हे सुद्धा मशीन कसं चालू करायचं, कसं चालतंय याचा सुद्धा तुम्हाला मी लाईव्ह डेमो देतो. यामध्ये बघू शकता की आपला ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. इकडे ॲक्सिलेटर थोडा वाढवायचा, चोक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे आणि बघू शकता शेतकरी मित्रांनो, 4 स्ट्रोक मॉडेल सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. याचं फायरिंग तुम्ही बघितलं असेल, अतिशय स्मूथ असं फायरिंग आहे. यामध्ये आपलं जे ऑइल आहे आणि पेट्रोल आपण वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये टाकल्यामुळं याचं जे फायरिंग आहे ते स्मूथ आहे आणि फायरिंग स्मूथ असल्यामुळे आपल्याला हँडलिंग करायला सुद्धा सोपं आहे. यामध्ये टू स्ट्रोकचा काय विषय असतो, टू स्ट्रोकची ताकद जास्त असते, 4 स्ट्रोकची ताकद थोडी कमी असते. दोन्ही चालवायला अतिशय सेम आहेत. यामध्ये व्हायब्रेशनचा थोडासा फरक जाणवतो टू स्ट्रोकमध्ये, पण ताकद सुद्धा जास्त आहे त्या प्रमाणात. शेतकरी मित्रांनो, आपलं टू स्ट्रोकचं जे मॉडेल आहे ते पॉवरला बेस्ट आहे आणि आपलं 4 स्ट्रोकचं जे मॉडेल आहे, म्हणजे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल असतं, कोणतेही 4 स्ट्रोक मॉडेल असतं ते ॲव्हरेजला चांगलं असतं. यामध्ये बघू शकता की आपल्याला ऑइल आणि पेट्रोल वेगवेगळं टाकायचं आहे, फायरिंग स्मूथ आहे, चालवायला अतिशय सोपं आहे. या दोन्हीमधला फरक मी तुम्हाला समजून सांगितला. यामध्ये आपल्या शेतीसाठी, आपल्या शेतासाठी कोणतं बेस्ट आहे हे आता तुम्ही निवडायचं. शेतकरी मित्रांनो, यानंतर मी तुम्हाला आपल्या मशीनचा जो रोटर आहे, रोटरबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. यामध्ये बघू शकता की आपल्याला 16 ब्लेडचा आपण रोटर आपल्या मशीनला दिलेला आहे. या दोन रोटरमध्ये जर चालवायचं म्हणलं तर आपण 12 इंचापर्यंत हे चालवू शकतो आणि यामध्ये पूर्ण जर रोटर जोडला 18 इंचापर्यंत आपण सहज आपलं जे विडिंग आहे, आपलं गवत आहे, तण आहे, ते सहजरित्या काढू शकतो. यामध्ये बघू शकता हे ऍडजस्टमेंट आहे, यामध्ये हे ऍडजस्ट करू शकतो. बाहेरचं जे ऍडजस्टमेंट आहे, बाहेरचा जो रोटर 1+1 आहे, असं शाफ्ट आहे 1+1, यामध्ये आपण आपल्या शेतामध्ये कसं आहे त्यामध्ये आपण चालवू शकता. तर यामध्ये कमीत कमी 12 इंच, जास्तीत जास्त 18 इंचापर्यंत आपलं जे विडिंग आहे, गवत आहे, या रोटरच्या मदतीने आपण काढू शकतो. यामध्ये बघू शकता अशा प्रकारे आपलं रोटरचं डिझाईन आहे. शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली. आता वेळ आली आहे ती लाईव्ह डेमो, शेतामध्ये कसं चालतंय, गवत काढतंय, किती इंचापर्यंत खोल जातंय या गोष्टी तपासण्याची. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण लाईव्ह डेमो घेऊया. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो घेण्यासाठी हे जे शेत आहे ते आपण निवडलेलं आहे. हे निवडण्याच्या आधी मी तुम्हाला रोटरची जी काय डेप्थ आहे, 18 इंचाचा आपला रोटर आहे, तो 18 इंचाचा आहे का त्याचं सुद्धा मी लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये बघू शकता मी टेप घेऊन आलो आहे. यामध्ये आपला असा रोटर इकडे जोडलेला आहे आणि बघू शकता की हा जो पॉईंट आहे हे बघू शकता इकडे हे 18 आणि हे बघा 18 इंचाचा रोटर आपण देतो, कारण आपण जे दाखवतो तेच विकतो. शेतकरी मित्रांनो, Agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी, त्यामुळे कशा प्रकारे आपण शेतकऱ्यांसाठी काम करतोय याचं सुद्धा लाईव्ह तुम्हाला डेमो या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे 2 स्ट्रोक मॉडेल आहे, 4 स्ट्रोकचा रोटर सुद्धा दाखवतो. तुम्ही बघू शकता हे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. यामध्ये सुद्धा बघू शकता की आपला हा जो रोटर आहे हे बघू शकता, हे बघा, हे बघा कसं आहे, 18 इंच. आपण जे बोलतो तेच आपण विकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जे बोलतो तेच आपण विकतो. शेतकरी मित्रांनो, ह्या जो आपला रोटर आहे तो 18 इंचाचा आहे का ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवलं. आता यानंतर आपल्या गवतामध्ये कसं चालतंय याचा सुद्धा लाईव्ह डेमो देणार आहे. बघू शकता हे संपूर्ण गवत, हे गवत काढतंय का, आपल्या दोन्ही मशीन ऍट टाइम सोडणार आहे, कशा प्रकारे चालतंय त्याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. वेळ न घालवता आपण सुरू करूया आणि हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, मशीन चालू करण्यापासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ नॉन स्किपेबल व्हिडिओ आपण देणार आहे. यामध्ये बघू शकता मी पहिल्यांदा मशीन चालू करून दाखवतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं हे 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे, हे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. दोन्ही मॉडेल कशा प्रकारे चालत आहेत, यामध्ये कशा प्रकारे हे गवत काढतंय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. आपली दोन्ही मॉडेल 2 स्ट्रोक मॉडेल आहे, 4 स्ट्रोक मॉडेल आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं गवत असू, तण असू, लवाळ असू, टिकली असू, या सर्व जे तण आहे हे तण आपण या मिनी विडरच्या मदतीने आपण सहजरित्या काढू शकतो. त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. हे आपलं पलीकडे हे आहे ते आपलं 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे. इकडे बघू शकता की हे आपलं हे 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. दोन्ही मॉडेल आपण एक साथ सोडलेले आहे. गवत पण अशा प्रकारे काढतंय. 18 इंचाचा जो रोटर आहे तो कशा प्रकारे चालतोय त्याचा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला मी देत आहे. यामध्ये बघू शकता की आपली जी खोली आहे 3 इंचापर्यंत खोली आपली जाते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गवत, तण, लवाळा, टिकली काही सुद्धा राहत नाही. त्यामध्ये सर्व काही या आपल्या मिनी विडरच्या मदतीने, Agrineer mini weederच्या मदतीने शेतातील तण आपण सहज काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता एवढ्या एवढ्यात यामध्ये बघू शकता हे चांगल्या प्रकारे आपलं तण काढून आपलं शेत तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला रोजगार मिळत नाही, त्यामध्ये आपल्याला रोजगार मिळत नसल्यामुळे शेतामध्ये तण वाढतंय. तण वाढल्यामुळे आपल्या पिकाला मार बसतोय. Agrineer mini weeder खरेदी करा आणि आपल्या शेतातील जे तण आहे ते काही सेकंदामध्ये, काही मिनिटांमध्ये बघू शकता की हे आपण शेत तयार करू शकता Agrineer mini weederच्या मदतीने. यामध्ये बघू शकता आपले 2 स्ट्रोक मॉडेल आहे, 4 स्ट्रोक मॉडेल आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला हवं ते मॉडेल आपण खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो दाखवतोय, त्यामध्ये कोणताही नॉन स्किपेबल व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलं की कशा प्रकारे आपल्या मशीन चालत आहेत, 2 स्ट्रोक मॉडेल आणि 4 स्ट्रोक मॉडेल. त्यामध्ये बघू शकता दोन्ही मॉडेलचा तुम्हाला फरक, यामध्ये याचा परफॉर्मन्स बघू शकता की आपला हा नॉन स्किपेबल व्हिडिओ यामध्ये बघू शकता. मी तुम्हाला म्हणलेलं की 3 इंचापर्यंत टीप मध्ये आपलं जातो, हे बघू शकता.
चांगल्या प्रकारे त्यांना आपली जी माती आहे ती भुसभुशीत करून आपलं जे तण आहे ते काढलेलं आहे. बघू शकता, हे चांगल्या प्रकारे विडिंग करून आपलं शेत आहे ते तयार झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता की हे आहे आधी आणि नंतर आपल्या मशीन चालल्यानंतर कशा प्रकारे आपलं विडिंग चाललंय ते सुद्धा बघू शकता. दोन्ही मधला फरक तुम्हाला जाणवेल. त्यामध्ये आधी असं होतं आणि नंतर आपल्या मशीन चालल्यानंतर कशा प्रकारे झालेलं आहे. आपलं जे तण म्हणताय ते तण कशा प्रकारे आपल्या मशीनने काढलेलं आहे बघू शकता. या गवताला सुद्धा मातीमोल केलेलं आहे आपल्या agrineer mini weeder 2 stroke आणि 4 स्ट्रोक या दोन्ही मॉडेलने. शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही मॉडेल तुम्ही बघू शकता की हे आपलं 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे, हे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. दोन्ही मॉडेल कशा प्रकारे चालतात त्याचा लाईव्ह डेमो, लाईव्ह परफॉर्मन्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, बघू शकता 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोक दोन्ही मॉडेल आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेले आहे. कोणत्याही प्रकारचा गवत असो, तण असो, लवाळा, टिकली काही असो, बघू शकता नॉन स्किपेबल व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपण दाखवतो ते दिसतो. कसं आहे, कसं आहे, कसं आहे. शेतकरी मित्रांनो, 3 इंचापर्यंत आपण खोलवर जातो ना जातोय का याचा सुद्धा लाईव्ह प्रत्यक्ष तुम्हाला देतो. बघू शकता गवताला सुद्धा शेतकरी मित्रांनो, गवताला सुद्धा माती मोल केलेला आहे आपल्या या मशीनने. हे बघू शकता, याचं तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपला जो रोटर आहे कशा प्रकारे काम करतोय याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक. आपला 18 इंचाचा रोटर आहे शेतकरी मित्रांनो, त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला देतो. शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनीरचा मिनी विडर किती पॉवरफुल आहे याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे बघू शकता. 8 इंचापर्यंत आपली खोलपर्यंत डीप केलेला आहे, जो की आपला 7 HP चा पॉवर विडर जातो त्याप्रमाणे आपला मिनी विडर सुद्धा 8 इंचापर्यंत खोलवर जातोय. त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला मी दिलं. या थिकनेसला किंवा यामध्ये डीप जाणारा रोटर, यामध्ये कोणतंही तण माझ्या अनुभवानुसार तर कोणतंही तण राहणार नाही. तुमचा अनुभव काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, आपण पॉवरफुल मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी देतो. त्यामध्ये बघू शकता त्या मशीनची किंमत आहे ती सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं 4 stroke model. 4 stroke model कसं चालतंय लाईव्ह डेमो बघा. कशा प्रकारे आपला रोटर फिरतोय. कुठलाही गवत असू, तण असू, लवाळ असू, टिकली असू, कुठल्याही गवताला माती मोल करून टाकणार आपलं हे मशीन Agrineer 4 stroke mini weeder. शेतकरी मित्रांनो, आपण जे दाखवतो तेच आपण विकतो. शेतकरी मित्रांनो, नाद करते काय, बघतो काय कसं आहे कसं आहे कसं आहे. शेतकरी मित्रांनो, याचं डीप सुद्धा मी दाखवलं, कशा प्रकारे आपला रोटर डीप मध्ये जातोय, याचं लाईव्ह प्रात्यक्षिक, आपले कार्बाईडचे रोटर आहेत कशा प्रकारे काम करतात याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दिलं. शेतकरी मित्रांनो, मशीनचा लाईव्ह डेमो दिला. कोणताही मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्पेअर पार्ट बघत जावा. यामध्ये आपल्या स्पेअर पार्टच्या असंख्य व्हरायटी आपल्याकडे आहेत. यामध्ये आपल्या नट, बोल्ट, स्पेसर, कोणत्याही गोष्टी, सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये बघू शकता स्पेअर पार्टचं गोडाऊन सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये आपल्या बारक्या बारक्या गोष्टी सुद्धा स्पेअर पार्ट मध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे कोणत्याही मशीन खरेदी करताना तुम्ही आधी त्याचा स्पेअर पार्ट बघा, स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत का बघा. Agrineer ही कंपनी मशीन सोबत स्पेअर पार्ट सुद्धा ठेवते. कोणत्याही प्रकारचा spare part any time available तुमच्यासाठी राहणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करताना आपल्या स्पेअर पार्टचं गोडाऊन सुद्धा तुम्ही नक्कीच बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, 4 stroke mini weeder. शेतकरी मित्रांनो, आपल्या या मशीन मध्ये ताकद किती आहे, कशा प्रकारे चालतंय तुम्ही बघू शकता की आपल्या पॉवर विडरची जेवढी डेप्थ रोटरने मिळते तेवढी डेप्थ आपल्या या मशीन मध्ये मिनी विडर आपला देतोय. यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की आपल्या मशीन किती पॉवरफुल आहे. शेतकरी मित्रांनो, हा Agrineer mini weeder 2 stroke आणि 4 स्ट्रोक दोन्हीचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही मशीनचा तुम्हाला मी प्राइस सुद्धा सांगणार आहे. तुम्हाला मी म्हणलं होतं प्राइस सुद्धा सांगतो, ते प्राइस मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये बघू शकता की आपला रोटरची डीप कितीपर्यंत गेला. यामध्ये आता मी माती सुद्धा काढत नाही, कारण तुम्ही बघू शकता की हा जे डेप आहे मी आतमध्ये माती सुद्धा काढत नाही. बघू शकता 10 इंचापर्यंत खोलवर आपण डीप या मिनी विडरच्या मदतीने आपण डीप मध्ये जातोय. याच्या मदतीने कोणत्याही प्रकारचं तण, लव्हाळा, गवत काही असो, टिकली या डीप मध्ये या रोटरच्या मदतीने सगळी काढली जाते. हे बघू शकता की Agrineer mini weeder किती पॉवरफुल आहे. हे बघू शकता की मातीला सुद्धा या गवताला माती मोल केलेला आहे. हे बघू शकता की ही माती पूर्ण या गवताला बघू शकता, हे गवत, हे बघा, हे गवत पूर्ण माती मोल केलेलं आहे आपल्या या मशीनने. Agrineer mini weeder किती पॉवरफुल आहे, कशा प्रकारे चालतोय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दिलं. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्कीच संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता आपल्याला जी किंमत सांगतो ते किंमत ऐकण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्या दोन्ही मॉडेलच्या किमती मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता की आपलं हे 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे आणि हे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. 2 स्ट्रोकची मॉडेलची किंमत आहे फक्त आणि फक्त 18,000. शेतकरी मित्रांनो, 2 स्ट्रोक मॉडेल आपल्याला 18,000 रुपये मध्ये मिळणार आहे. यामध्ये आपले शेतकरी बांधव जे आपल्या कंपनीला भेट देऊन स्वतः हे मशीन घेऊन जाणार त्यांना या 18,000 सुद्धा अनोखा डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये दुसरं एक मॉडेल आहे, ते आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे. या 4 स्ट्रोकचं तुम्ही बघू शकता याची किंमत आहे फक्त आणि फक्त 20,000 रुपये. शेतकरी बांधव जे आपल्या कंपनीला भेट देणार त्यामध्ये स्वतः मशीन घेऊन सुद्धा जाणार, त्यांना आपण अनोखा डिस्काउंट आपण देणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही किंमत मी तुम्हाला सांगितली, रोटर कितीपर्यंत डीप जातोय, किती इंचाचा रोटर भरतोय, या सर्व तुम्हाला मी मापून दाखवलं. शेतकरी मित्रांनो, हे पॉवरफुल मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या Agriculture with Agrineer या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, नव्या इक्विपमेंट सोबत, नव्या माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.